मित्रांनो, महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार थंडावला असून पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये प्रचारात अजितदादा जोरात फॉर्मात दिसले. आपल्या हाती सत्ता द्या, आपण पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा विकास करू, अशा शब्दात त्यांनी जनतेला आवाहन केले. काल प्रचाराची सांगता झाली असताना संध्याकाळी अजित पवार यांच्या प्रचाराची आणि पक्षाची रणनीती ठरवणारे रणनीतिकार नरेश अरोरा यांच्या कार्यालयावर अचानक धाड पडली. या घटनेमुळे सुद्धा भाजप बॅकफुटवर आली आहे. भाजपवर टीका करताना त्यांनी सांगितले की आपल्यावर सत्तर हजार कोटी रुपयेचा आरोप करणारे आपल्यासोबत सत्तेत आहेत. तसेच भाजपवर आरोप करताना भोसरीमध्ये सत्तर लाख रुपये किमतीच्या पादचारी पुलाची किंमत सात कोटीवर कशी काय गेली? तसेच भाजपच्या काळात दोनशे कोटी रुपये निविदा असलेल्या प्रकल्पामध्ये एकशे दहा कोटी रुपये एका पक्षाला निधी द्यायचा म्हणून निविदा वाढवून दिली आणि त्यावेळी सत्ता भाजपची होती. या आरोपामुळे भाजप बॅकफुटवर आले. तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.